नमस्कार मित्रांनो, अवकाळी पावसाचा जोर ओसरला आणि संध्याकाळी निसर्गाने एक वेगळं रूप धारण केलंय. आकाशात काळ्या ढगांच्या जागी संधीप्रकाशाचा सुवर्ण स्पर्श पसरला आहे. हलकासा गार वारा वाहतोय आणि मातीचा सुगंध अजून हवेत दरवळतोय. गेल्या काही तासांमध्ये जोरदार पाऊस, गारपीट आणि वाऱ्याचा तडाखा सहन केल्यानंतर आता गाव शांत वाटतंय. झाडांवर अजूनही थेंब लटकलेले दिसत आहेत, तर पक्ष्यांची लगबग सुरू आहे. शेतातले पाणी अजून ओसरलेले दिसत नाही आणि शेतकऱ्यांच्या डोळ्यात चिंता सतवते. हा पाऊस शेतीसाठी वरदान ठरेल का संकट? निसर्गाचा हा अनपेक्षित खेळ आपल्याला काय शिकवतो? कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा. अशाच नैसर्गिक क्षणांचा अनुभव घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.